आजच्या बंडू सोनार आणि परिवार यांच्या वतीने आयोजित या प्रभागातील तमाम माता भगिनींच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित माझ्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय शीतलदादा, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय नंदुभाऊ, शिवसेनेचे शहर प्रमुख सुमित दादा, तुमच्या नगरसेविका सोमवंशीताई, राहुलदादा, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने बंडू सोनार आणि सर्व परिवाराचे मनापासून आभार मानतो. त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या स्वतःच्या परिस्थितीची भान न ठेवता एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल सर्व परिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. बांधवांनो, मी ठीक आहे, तिसऱ्यांदा आमदार झालो, पण हे तिसऱ्यांदा आमदार होण्याचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाचं असेल तर मला वाटतं सगळ्यात जास्त या सगळ्या लाडक्या भगिनींचं आहे. त्याच्यामुळे हे सगळं श्रेय मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना देतो. असे जे बंडू सोनार आणि परिवार आहे, मी गेल्या अनेक वर्षापासून बंडूला पाहतोय की ज्याच्याकडे कुठलंही पद नाही, पण त्यांनी आपल्या सगळ्यांकडे एवढी मोठी पत निर्माण केली की जो गेल्या 5 वर्षापासून कदाचित शीतल आणि सुनीता हे जे दोघेही नगरसेवक आहेत यांचा 90% भार कोण उचलत असेल तर तो बंडू सोनार आहे. या प्रभागामध्ये खरं म्हणजे तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानले पाहिजे, आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे की या मतदारसंघाने, या शहराने एवढे मोठे रेकॉर्ड केले की या मतदारसंघाने आजपर्यंत दुसऱ्यांदा कोणालाही आमदार केलेलं नव्हतं. तुम्ही पहिल्यांदा तात्यांना दुसऱ्यांदा आमदार केलं, त्यानंतर दुसरा नंबर माझा लावला. या मतदारसंघाने तिसऱ्यांदा तर अजिबातच कोणाला उभं केलेलं नव्हतं. तुम्ही एवढा मोठा इतिहास केला की मला तिसऱ्यांदाही निवडून दिलं.
या मतदारसंघाने आजपर्यंत 27,000चं मताधिक्य कोणालाच दिलं नव्हतं. ते मागच्या टर्मला 2014ला मला दिलं. तो एक इतिहासच होता. तिसऱ्यांदा तुम्ही माझाच इतिहास मला मोडायला लावला आणि तब्बल 40,000चं मताधिक्य तुम्ही दिलं. या पाचोरा शहरामध्ये आजपर्यंत 2,000च्या वरती कोणालाही मताधिक्य नव्हतं. मला एकदा 5,000चं मताधिक्य दिलं आणि ते रेकॉर्ड तुम्ही माझंच मोडलं आणि या शहराने तब्बल 10,000 मतांचं मताधिक्य या शहराने दिलं. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट की या प्रभागाने सगळ्यात जास्त, मी मतदारसंघाचा आमदार असेल तेव्हा असेल, पण हा आमच्या प्रभागाचा आमदार आहे असं म्हणून सगळ्यात जास्त मताधिक्य कुठल्या प्रभागात असेल तर आपण ह्या प्रभागाने मला भरभरून मतदान दिलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो.